वीरशैवांची मानसपूजा प्राणलिंगार्चनम. श्री शिवयोगी शिवाचार्य विरचित प्राणलिंगार्चनम. श्री सिद्धान्तशिखामणी वीरशैवांचा प्राचीन असा धर्मग्रंथ आहे. यात एकवीस परिच्छेद म्हणजे अध्याय आहे. यात भगवत्पाद रेणुकाचार्यांनी अगस्ती महर्षींना वीरशैव तत्त्वज्ञानाचा उपदेश केलेला आहे. यात बाराव्या परिच्छेदात प्राणलिंगी स्थलात सोळा श्लोकापासून वीस श्लोकापर्यंत मानसपूजा म्हणजे प्राणलिंगार्चन आहे. मानसपूजेसाठी बाह्य अशी कोणतीच सामग्री लागत नाही. क्षमाभिषेकसलिलं विवेको वस्त्रमुच्यते सत्यमाभरणं प्रोक्तं वैराग्यं पुष्पमालिका गन्धः समाधिसंपत्ती रक्षता निरहंकृतिः श्रद्धाधूपो महाज्ञानं जगद्भासि प्रदीपिका. भ्रांतिमूलप्रपञ्चस्य निवेद्यं तन्निवेदनं मौनं घण्टापरिस्पन्दस्ताम्बूलं विषयार्पणम् विषयभ्रान्तिराहित्यं तत्प्रदक्षिणकल्पना बुद्धेस्तदात्मिका शक्तिर्नमस्कारक्रियामता. एवं विधैर्भावशुद्धैरुपचारैर्दूषितैः प्रत्युन्मुखमना भूत्वा पूजये लिंगमान्तरं पूजये लिंगमान्तरं पूजये लिंगमान्तरम्.